सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ. अ, सर्वात प्रथम तर मी रणदिवे साहेब म्हणजेच Prashant Randive साहेब यांना अभिनंदन करतो. आणि हे अभिनंदन करत असताना खऱ्या अर्थाने म्हणजे अ, जी युनिव्हर्सिटी आहे लंडनची, ब्रिटिश म्हणून असं काय ते नाव आहे त्या संस्थेचं, त्यांनी त्याचा जो खर्च आहे म्हणजे त्यांचा खर्च तो संपूर्ण उचलला आणि त्याला कुठेतरी म्हणजे बघा ना, महाराष्ट्रामध्ये एखादा उजळता सूर्य, उगवता सूर्य जर का त्यांना दिसतोय, त्यांना त्याचा प्रकाश दिसतोय, परंतु आपल्या शासनाला का नाही दिसत आहे? आपलं शासन किंवा आपलं जे प्रशासन आहे हे आंधळं आहे का? हा, ते चला ठीक आहे, ते जरी आंधळं असलं, आज समाजामध्ये चांगले चांगले मोठे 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 शब्द नाही अशी माणसं आहेत आणि तशी माणसं असताना सुद्धा त्या माणसाचं अभिनंदन आपापल्या ट्विटरवरती किंवा फेसबुकवरती एक बॅनर बनवून ह्या लोकांनी अभिनंदन म्हणून केलं. ठीक आहे, केलंच पाहिजे, पण तिथेच आपली जबाबदारी संपली का? ती नाही संपली पाहिजे आपली जबाबदारी. आपल्यातला एक माणूस, एक वर्ग जर का पुढे जातो तर आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे. तो कुठल्या विचारधारेचा आहे हे आपण सगळ्यात पहिले बघतोय. म्हणून मला वाटते कुठेतरी आपण आपला चेहरा किंवा आपला एखादा मुलगा हा कुठेच मोठ्या पदावरती आपल्याला दिसत नाही. असं मला असं वाटतं की असं झालं नाही पाहिजे. आत्ताच आजचाच विषय आहे की पुण्यामध्ये त्यांचा सत्कार केला, जाहीर चार लोकांमध्ये जाहीर सत्कार केला. सत्कार केला तर केला, त्यांना एक कुठेतरी ज्या वस्तूची कमतरता होती शिक्षणाच्या बाबतीमध्ये, एक ॲपल कंपनीचा त्यांनी लॅपटॉपसुद्धा त्यांनी दिला. खास करून तर बघा, ते सामान्य स्वतः ते सामान्य घरातून येतात, कुटुंबातून येतात आणि कुठलाही म्हणजे पक्ष म्हणा काय म्हणा असं काहीच नाही आहे. अनिल हताळगे हे जे साहेब आहेत, खरोखर अनिल साहेब तुम्हाला तुमचं जी चळवळ आहे त्या चळवळीला तुम्हाला खऱ्या खर म्हणजे सलाम करतो. माझ्याकडे शब्द नाही तुमच्या बाबतीमध्ये, पण तुम्ही ते करून दाखवलात. एखाद्या आमदाराला देखील तुम्ही लाजवाल असं काम तुम्ही केलात आणि मला वाटते की हे कामं तुम्ही करत राहा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठीच आहे की तुमच्यासारखे हे हे सगळं बघून कोणतरी दुसरा देखील अशा मदतीला उभा राहील असं मला वाटते. म्हणून मी हा एक समाजापर्यंत हा एक संदेश देतोय. आणि प्लीज माझ्या समाजाला कळकळीची विनंती आहे, आपण कुठेतरी दुसरीकडे भडकटतोय तर ते न करता कुठेतरी शिक्षण हे शेवटचं पर्याय आहे आणि शिक्षणाशिवाय आपल्याकडे काहीच होणार नाही. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ.